टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां, मी भोरवरून बोलते.
कुठून बोलतोय?
भोर.
बोर.
हां.
हां, बोला ताई. नाव काय आपलं?
स्नेहा डोंबे.
काय?
स्नेहा डोंबे.
नेहा
डोंबे.
बर, बोला ताई, काय विषय?
अं, इथं ना भोर पोलीस स्टेशनला अमोल मोरे म्हणून होते.
बोर पोलीस स्टेशनला अमोल मोरे.
हां, आता इथं नाही, बदली झाली आहे तिकडं. आता पुण्यामध्ये काहीतरी एस पी ऑफिसला वगैरे आहे.
पुण्याला.
त्याच्या बायकोची हां त्याच्या बायकोची माझी पण ओळख आहे आणि मी बचत गटाचं पण काम करते ना.
बर. बर.
हां, मग त्यांना मी चौतीस हजार रुपये दिले होते त्याच्या बायकोला. आपला महिलांचा गट आहे ना.
बर.
तर त्यांनी शंभर वेळा आधी फोन करत होते सारखे, द्या वगैरे, मुलीची फी वगैरे भरायची. नंतर म्हटले ते आठवड्याला भरायचं असतं ना दर बुधवारी.
बर.
नंतर म्हटले नाही भरू शकत आम्ही, महिन्याला असेल तर. आमचं तसं नाही ना नियम, आमचं आठवड्यालाच आहे ना, दीड वर्षामध्ये क्लोज होतं. हे असं सगळं त्यांना आधी सांगितलेलं.
बर.
आणि मग नंतर रागाने त्यांनी ते पैसे मला पाठवले नाही का, एकदा वीस पाठवले, एकदा चौदा पाठवले. मग आता ते पैसे मी भरते त्यांचे मला पाठवल्यामुळं.
हं, हं.
तर त्यांची ती हर्षद आहे ना, त्या अमोल मोरेची बायको, ते गटाचे जे सर असतात ना त्यांना सारखं फोन करून त्रास देत आहेत.
बर.
ते आता एकदम तर क्लिअर करता येत नाही ना, दीड वर्षाचे, आता महिना झाला असेल.
किती जणांचा गट आहे?
आणि तिचा ते असं पर्सनल पण असतं, दहा बायकांचा, पाच बायकांचा, हे स्वतः मी करते.
आता तुम्ही स्वतः करताय हे. अच्छा.
हम्म, हम्म.
बर.
आणि ती राहते शिरवाळला आणि तो तिचा नवरा कधी पण रात्री बारा एक वाजता फोन करणार, शिव्या देतो घाणघाण.
तुम्हाला?
हो. आणि ती पण असती ती पण असती कॉन्फरन्सला त्यावेळेस.
काय म्हणून? बर.
ती पण मध्ये ती स्वतः फोन करते, तो तिला फोन करतो आणि तो मला शिव्या देतो.
कशाबद्दल?
हेच असं तो पितो ना, पिऊन कसंही. आता सरांना आज तुम्हाला असं फोन केला म्हणजे मला सहनच होईना झाला. त्या सरांना पण आज दिवसभरात खूप वेळा फोन केला. तो कॉन्फरन्सला ती बाई फोन करते. सर मला म्हणले काय विषय आहे, मी म्हटलं असं असं आहे, आपण त्यांना आपल्या गटात घेत पण नव्हतो, ते शिरवळचे आपलं भरतं, पण म्हटलं त्यांना अडचण होती म्हणून घेतले, मग त्यांना भरणं नाही होते. त्यांनी असं दोन टप्प्यात पैसे मला माझ्या अकाउंटला पाठवले, तर ते पैसे मी भरते. त्यांना असं प्रॉब्लेम असेल गैरसमज की सिबिल वगैरे खराब होईल, पण तसं काही नसतं. हे आमचं गटाचं कसं असतंय, आज आजचे पैसे ना आजच भरायचे, आज ते उद्या पण भरून नाही चालत आहे. त्यामुळे सिबिल खराब व्हायचा तर प्रश्नच नाही येते. बरं, भरणं नव्हतं होत तर आधी सांगायचं होतं ना, मग असं केलंच नसतं ना. आम्ही काही कोणाला जबरदस्ती नाही देत आहे.
हं, हं.
काढायच्या आधी शंभर वेळा फोन केले. तिला म्हटलं होतं तरी मी सरांचा नंबर देते, तुमचा तुम्ही वेगळा गट बनवा तुमच्या गावामध्ये, आमच्याकडं तसं चालत नाही, आमचं भोरमधले भोरमध्ये, शिरोमधले शिरो, तरी पण मी माझ्या ओळखीनं हे लावले.
बर.
आणि आता हे असं सारखं फोन फोन करून बारा एक वाजता फोन करायचं, शिव्या द्यायचं आई बहिणीवरून. तुम्ही जरा त्यांना दोघांना पण सांगता का समजावून?
तुम्ही पोलीस कंप्लेंट का बरं केली नाही त्यांच्यावरती?
मला फोन आता त्यांचं माझं पार्लर आहे.
हं, हं.
हॅलो, पार्लर आहे, त्यांच्या दोन मुली, त्यांची नोकरी नाही का. हा म्हणजे माणुसकीनं हा विचार आपणच करायचा. तुम्ही त्यांना थोडंसं खडसावून बोलले असते तर कसं म्हणजे फोन वगैरे नसता आला ना परत.
नाही नाही, तुम्ही खर्च तुम्ही बोलताय तुम्ही बरोबर, ठीक आहे, मान्य करतोय. हाच विषय आहे का दुसरा काही विषय आणखीन?
दुसरा नाही काय?
दुसरं काही नाही का?
नाही.
अच्छा, बरं. मग तुम्ही त्यांच्या बायकोला तुम्ही बचत गटचे पैसे किती दिला उचलून?
चौतीस.
चौतीस हजार रुपये. त्यामधून किती फेडले त्याने?
आत्ता एक महिना झाला, ते पैसे मीच भरते सर.
त्यांचे पैसे तुम्ही भरतात?
हो.
त्यांनी पैसे नाही दिलेत?
म्हणजे पैसे कसं असतं, आपण आधार कार्ड वोटिंग कार्ड घेतो, थंब घेतो आणि त्यांच्या अकाउंटला पैसे सोडतो ना. मग त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले त्यांनी एका महिन्यात मला पाठवले रिटर्न. असं जरा वाद झाले ना, ते म्हणले की आम्ही आठवड्याला नाही भरू शकत आहे, आम्ही महिन्याला.
रिटर्न?
असं म्हणलं असं नाही ना, महिन्याला आम्ही घेत नाही, आठवड्यालाच असताना आपलं दीड वर्षात क्लोज होतं, परत हवं तर लागलं तर दुसरं देतो.
बर.
हां, मग त्याच्यावरनं तो हे आहे बायकांचं गट, मग त्याच्यामध्ये काही असं बोलायची गरज नाही ना, कसं पण परवा तर खूप कसं रात्रीचं बारा वाजता फोन करून नाही का
हं.
खूप बोलले कसं पण.
नाही नाही, मला काय सांगायचे तुम्हाला, तुम्हाला पूर्ण पैसे फेडलेत का त्यांनी रिटर्न आता?
नाही, आत्ता महिना झाला ना सर.
फक्त महिना झाले पैसे उचलून.
हां, महिन्याला दीड वर्षाचं असतं ते, आठवड्याला असतं ना दर बुधवारी.
अच्छा. टोटल पैसे किती? चौतीस हजार उचललेत ना त्यांनी? त्यामधून कि त्यामधून किती फेडलेत आता?
हां, टोटल चौतीस. फेडले नाही त्यांनी, मी पण भरते त्यांचे पैसे. त्यांनी घेतले त्यांचा, त्यांनी त्यांनी काय केलं सर?
तुम्ही म्हणताय की तुम्ही म्हण तुम्ही म्हणताय ना महिन्याला महिन्याला पाठवताय म्हणून, पाठवलेत का महिन्याला त्यांनी?
नाही नाही नाही, महिन्याला ते काय त्यांनी पैसे त्यांच्या अकाउंटला आले प्रोसेस झाल्यानंतर त्यांनी मग ते पैसे त्यांना भरणं नाही होतं, त्यांनी एक पण हप्ता नाही भरले, त्यांनी पैसे रिटर्न मला माझ्या अकाउंटला पाठवले.
हं,
एकदा वीस पाठवले आणि एकदा बारा चौदा पाठवले सॉरी.
हं.
आणि मग त्यानंतर आठवड्याला त्या पैशातून मी पैसे भरते
बर.
त्यांचे पैसे. हां, त्यांचा सिबिल खराब होऊ नये, तसं शक्यतो नाहीच खराब होत, पण आम्ही तसं ते क्लोजच होत नाही ना, आजचे पैसे आजच भरायला लागतात, बुधवारचं गुरुवार पण नाही होते, असं असं असतं ते.
हं, हं, हं.
हां, त्यांना फक्त तुम्ही जरा वॉर्निंग केलं असतं दोघांना पण की फोन नका करू आणि वेडवाकडं बोलू नका थोडं, तर असं बोलते का तुम्ही?
आता तुम्ही तुम्ही जे बोलताय त्यावरती मी ट्रस्ट करतोय, ठीक आहे मॅम. पण ह्याच्या गोष्टीमध्ये असे आहे की तुम्ही त्यांना तुम्हाला एवढा त्रास करताय म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण कंप्लेंट करू शकता ना?
करू शकते, पण कसं इथं स्वतःला नोकरीला आणि तिचे माझे चांगले संबंध आहेत नाही का त्याच्या बायकोचे माझे.
हम्म, हम्म.
मग त्यांच्या दोन छोट्या मुली आहेत, प्लस त्यांची नोकरी, तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं कायदा वगैरे. म्हणजे मला त्रास झालाय सर, तरी पण मी ह्या गोष्टीचा विचार करते नाही का.
मला सांगा, त्यांचं मिस्टर तुम्हाला शिवागाळी करायचंय आणि भांडायचे, काय करायचं? हं?
मग तेच तेच तुम्ही जरा त्यांना बोला ना.
बरं, हेच विषय का दुसरा काही विषय आणखी तुम्हाला विचारतोय?
नाही नाही, बाकी नाही काय.
ठीक आहे, चालेल. त्यांचं नवऱ्याचं नाव काय?
अमोल मोरे.
अमोल मोरे. त्यांच्या बायकोची?
हर्षदा.
हर्षदा मोरे. आणि तुमचं?
स्नेहा.
नेहा, पूर्ण नाव?
डोंबे, राजकुमार डोंबे.
अच्छा, बरं. आता तुम्ही नंबर कोणाचा, त्यांच्या मिसेस देताय का त्यांच्या मिस्टरचा?
दोघांचा पण देते.
दोघांमध्ये कोणाला बोलावं? त्यांच्या मिस्टरला बोल. आता त्यांच्या मिसेससोबत त्यांचं तुमचं चांगला संबंध आहे म्हणून सांगता ना तुम्ही?
म्हणजे चांगलं समजते मी तिला.
बरं, मग चांगलं समजतं, मग तुम्हाला कशाला उलटं सुलटं बोलतात?
ते पण असं चांगलं हा ना. आणि ती स्वतः फोन लावते, तो तिला फोन करतो कॉन्फरन्सला आणि असं वेडंवाकडं बोलायचं, आई बहीण वगैरे तसं मला नाही असं आवडत. तिचा नंबर घ्या, तिला तिच्या नवऱ्याला कॉन्फरन्स करायला सांगा नाही का. मी पण हवं तर थांबते कॉन्फरन्स, नंतर मी बोला काय त्रास देते काय मॅटर म्हणून आम्ही सर्व कॉन्टॅक्ट करतो म्हणून बोला.
तुम्ही त्यांच्या मिस्टरचं नाव नंबर सांगा. कुठे पोलीस पोलीस कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आहे म्हणून तुम्ही?
तो इथं होता भोरमध्ये, आता भोरमध्ये नाही आहे, तिकडं आहे पुण्याला.
बरं,
सांगू कोणाचा नंबर सांगू, तिचा का त्याचा?
त्यांच्या मिस्टरचं.
हां, अठ्ठ्याऐंशी.
तुम्ही जे नंबर दिले मी त्या नंबरवरती फोन केला दोन तीन वेळेस, फोन नाही उचलत.
हो का?
हम्म, ते अमोल मोरे ना?
हां हां, मग तिथं देऊ का?
नाही फोन उचलत. त्यांच्या मिसेस देतो का?
हां, ती सांगायला
ठीक आहे. ह्यांनी पण तुम्हाला शिव ह्यांनी पण सरळ बोलत नाही तुम्हाला का?
तिच्या नवऱ्यानं शिवीगाळ केली. म्हणजे ॲक्च्युली त्या दिवशी रात्री बारा तिनं मला फोन केला आणि हां आणि त्यानं तिला केला, तिनं कॉन्फरन्स केला
बारा वाजता कॉन्फरन्स केला. तुमच्याकडे आहे का रेकॉर्डिंग?
आणि हां रेकॉर्डिंग नाही ना सर, पण मी त्यांना सांगितलं नाही का केलं. ह्याच्या पाठीमागं शिव्या दिलेलं मी केलं होतं रेकॉर्डिंग. तिथं माझं पार्लर आहे, पार्लर तिथं दोघं येऊन माझा मोबाईल घेऊन रेकॉर्डिंग डिलीट मारले. मी पत्रकारकडे गेले होते, तिथं पण गोड बोलून नाही का माझ्या बहिणीसारखे असं तसं समजावून मला सगळं रे माझा फोन घेऊन रेकॉर्डिंग, कस्टमर खूप होते त्यामुळं मला बोलता नाही आलं. आत्ता पण मग अशी अचानक चार पाच मुली आल्या त्यामुळं मला जास्त बोलता नाही आलं तुम्हाला. खूप त्रास झाला मला ह्या पाच सहा वर्षामध्ये ना.
बरं,
माझ्या मुलीचं लग्न झालं, लव्ह मॅरेज केलं आहे इथं वाघजाई हॉलला. त्या दिवशी रात्री पण तो माणूस हिला सांगतो त्याच्या बायकोला की तुला माहिती आहे का तुझ्या मुलीनं पळून जाऊन लग्न केलं, काय गरज आहे. मी माझ्या मुलीला रात्रीच्या बारा वाजता कॉन्फरन्सला घेतलं, ती म्हणली माझं नाव काढलं ना तिथे येऊन मारेन.
मग तेच विषय म्हणतोय का ह्या बचत गटाचा विषय आहे का दुसरा पर्सनल विषय काय आहे आणखीन मॅडम तुमचं?
म्हणजे तिला म्हणजे पर्सनल म्हणजे काय झालं माहिती आहे, माझे मिस्टर आणि मी दोन हजार अठरापासून वेगळं राहतो.
हं.
माझे मिस्टर आणि म्हणजे माझा माझा नवरा आणि तो माणूस दोघे चांगले मित्र. माझ्या मिस्टरांनी पण दुसरं लग्न केलं, तो तिथंच राहतो शिरोळमध्ये, त्याच्या घराच्या तिकडं.
हं, हं.
हां, त्याला सगळ्या गोष्टी माहीत.
ठीक आहे, मग तुम्ही आता काय करा, आता तुम्ही पर्सनल विषय तुमच्याकडे राहू द्या, मला फक्त माझ्याकडे जे कंप्लेंट आले ते विषय द्या मला.
हां हां, तो ती तिचा नंबर मी देते तुम्हाला, तुम्ही बोला तिच्याशी.
नंबर सांगा तुमचा.
मला फक्त एवढंच म्हणायचं की मी माझं मी माझे पोरं माझं मी व्यवस्थित आहे. मला त्रास नाही पाहिजे, मला फोन नाही आला पाहिजे. उगाचच असं नाव खराब करायचं. आणि ह्या पाच सहा वर्षामध्ये ना इतकं माझ्या नवऱ्याला पण तसा सपोर्ट केला. आणि राहिला विषय, मी जिथं राहते ना रेंटनी, त्या मालकांना फोन करून तिला एका तासात रूम खाली करायला सांगा, तिला आजच रूम खाली करायला सांगा, असा पण त्रास दिला जातो मला.
ठीक ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, बोलतो त्या ताईंना फोन करून मी. हं. सांगा नंबर.
एकच मिनिट थांबा, दोघांचे पण नंबर मी ब्लॅकलिस्टला टाकले होते, एक मिनिट काढते.
नाव काय आहे ताईंचं?
आहे हर्षदा.
हर्षदा मोरे.
हा, इतका त्रास झाला तरी पण मी दोन मुली आहेत तिला छोट्या छोट्या, त्यांचा विचार करते की जाऊ दे, लोकांना नोकऱ्या नाही भेटत आहे. मी एक कंप्लेंट केलं तर कसं होईल त्यांना सांगा बरं.
ठीक आहे ठीक आहे. तुम्ही एक माणूस तुम्ही एक ठीक आहे, कळालं मला, तुम्ही एक माणुसकी आपण नात्याने बसताय तुम्ही, त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे.
इथं भोरमध्ये बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत हा ना. हो, खूप त्रास होतो तरी पण मी संयमाने घेते, जाऊ दे नाही का. पण नाही अहो, असलं कुठं हे असतं, एवढा त्रास. घ्या नंबर ऐंशी ऐंशी.
एक मिनिट.
हां, कोण बोलतंय?
हर्षदा मोरे बोलतोय का?
हो.
हा नमस्कार ताई, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लीट आली
हां, कसली?
ते नेहा डो डोंबे,
कोण?
नेहा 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 मॅडम, नेहा डोंबे.
हां, कोण निया डोंबे?
त्यांचं काय विषय, ते काय काय बचत गटाचा काहीतरी विषय म्हणतात ते, रात्री तुमचे नवरा काहीतरी फोन करून त्यांना शिवागाळ वगैरे टॉर्चर करतोय म्हणतात, काय विषय? त्यांनी म्हणतात की दादा दादा मी काय तर ते काय तर बचत बचत गटाचे पैसे घेतला म्हणतात त्यांच्याकडून.
नाही नाही, को कोण निया डोंबे? निया डोंबे कोण पण? कुणी घेतले बचत गटाचे पैसे?
तुम्ही
हां, कुणाकडून घेतले?
त्यांनी मध्यस्थी होऊन काढून दिले म्हणतात तुम्हाला.
तुम्ही कुठून बोलताय म्हणला?
ताई मी एक सामाजिक काम करतोय, त्यांनी फोन केलेत मला, तुमच्या मिस्टरांना पण फोन केला होतो, फोन उचलले नाही त्यांनी.
हां.
काय पोलीसमध्ये काम करतात वाटते तुमचे मिस्टर, त्यांना फोन केला उचलले नाही, नंतर ना तुम्हाला कॉल केला, त्यांनी त्यांचं म्हणणं असं आहे की त्या लेडीजचं की दादा मी कंप्लेंट केली आहे त्यांच्यावर, तर हे त्यांची नोकरी पण जाऊ शकते, सगळं जाऊ शकते, पण मी त्यांना माणुसकी नात्याने जपते.
हां. हां. हां.
पण त्यांना दादा तुम्ही थोडंसं बोला, त्यांना समजून सांगा.
नाही, ऐका ना.
आणि त्यांनी जर मला त्यांनी जर मला त्रास करत असेल तर मी जाऊन आता मी लास्ट पर्याय दादा तुम्ही मदत करा, तर मी कंप्लीट करते म्हणून सांगतो त्यांनी.
हां. नाही नाही, पण संबंध माझ्या नवऱ्याचा संबंध काय? तुम्ही माझ्या नवऱ्याला फोन का करताय?
आता मी काय बोललो तुम्हाला समजलं का ताई?
हो, समजलं की मला, समजलं की, पण लोन लोनचं म्हणताय ना तुम्ही, पैशाचं म्हणताय, बचत गटाचं म्हणताय ना?
हो हो हो, लोनच्या विषयीबद्दल तुमचे मिस्टर.
हां हां. ते लोन माझ्या माझ्या नावावर आहे आणि माझ्या मिस्टरांनी काही शिव्या बिव्या दिलेल्या नाही लोनविषयी.
हो हो
आलं का लक्षात?
बर बर बर
त्या काय सांगतात मला माहीत नाही आहे.
बर बर हां बर
आलं का लक्षात? ते लोन माझ्यावर आहे. मी त्यांना क्लिअर करायला सांगितलं, क्लोज करायला सांगितलं होतं लोन.
अच्छा
हा विषय आहे.
बर बर.
त्यांनी काही नीट सांगितलेलं नाही का तुम्हाला?
हो सांगितले ताई, त्याप्रमाणेच तुम्हाला बोलतोय मी.
हां हां हां, मग त्यांना तेच सांगा, क्लिअर करा लोन, क्लोज करा लोन.
हं, हं.
आणि माझ्या नवऱ्याचा ह्यात काही संबंध नाही. तुम्ही माझ्या नवऱ्याचं नाव घेऊ नका.
नाही तुम्ही पण तुम्ही पण एकदा कन्फर्म करून घ्या. रात्री त्यांना फोन केले,
काय कन्फर्म?
कोणत्या रात्री?
कालच्या रात्री फोन केलेत म्हणतात.
कोणी सांगितलं, त्यांनी का?
हो हो, त्यांच्याकडे प्रूफ पण आहे.
काय कारण आहे? कसला प्रूफ आहे?
प्रूफ पण आहे, कॉल रेकॉर्डिंग कॉल रेकॉर्डिंग पण आहे म्हणतात त्यांच्याकडे.
हां, कसला प्रूफ आहे? कालच्या रात्रीचं का?
हो हो.
हां, ठीक आहे, पाठवाय सांगा मग.
ठीक आहे, त्यांना पाठवायला.
काही सांगतात. नाही नाही, काही सांगतात. माझा नवरा माझ्यापाशी आहे, मला माहिती फोन केला नाही केला. आणि माझ्या नवऱ्याने फोनसुद्धा नाही केला, त्यांचा काही संबंधसुद्धा नाही आहे. लोन माझ्या नावावर आहे.
ठीक आहे गोष्टी ह्या गोष्टीवरती मी ट्रस्ट करतो ताई, ऐकून घ्या माझं थोडंसं.
त्यांना एवढंच सांगितलं की क्लिअर करा. हां हां.
या गोष्टीवर तुमच्या मी ट्रस्ट करतो मी, ठीक आहे. पण आपण काय करायचं, तुम्ही पण थोडंसं कन्फर्म करून घ्या. हे जे तुम्ही पहिले लोन वगैरे घेतलं, त्याने काय म्हणतात आता मला लोन पाहिजे म्हणून मला लय मागे लागले आणि आता ह्यांनी खरं चेहरा दाखवली तर.
तसं नाही आहे विषय सर, त्यांनी क्लिअर कट तुम्हाला सांगितलेलंच नाही आहे विषय.
अच्छा अच्छा, बरं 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 बरं.
आलं का लक्षात? तुम्ही त्यांच्याकडून व्यवस्थित माहिती काढून घ्या. आम्ही काय त्यांच्या मागं नव्हतो लागलो लोन काढायचं म्हणून. आलं का लक्षात?
हं, हं, हं. अच्छा, मिस्टर तुमचे तुमच्या पैसे काल त्यांना टॉर्चर नाही केले म्हणता का तुम्ही?
नाही केलेलं, नाही केलेलं.
अच्छा, बरं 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 बरं. ठीक आहे, त्यांना बोलतो मी. त्यांनी म्हणतात की
कालचा विषयच नाही हा. त्या खोटं बोलत आहेत. काल फोनच झालेला नाही. पूर्णपणे त्या खोटं बोलत आहेत.
माझं एक ताई अ, समजूत आणि मार्ग काढायचं माझं काम असतं, मदत करण्याचं.
निया डोंगे कोण आहेत त्या?
आता त्यांनी म्हणतात की दादा मी पोलीस कंप्लेंट केली असती, ह्यांचे पोलीस दोन मुलं येते म्हणून मी समजून घ्यायले, मला त्रास खूप करायला ते, पण तुम्ही मदत करताय का नाही सांगा, नाही तर मी दुसरं पाऊल उचलते. त्यासाठी माझं एक मदत करण्याचं काम आहे म्हणून तुम्हाला एक समजून सांगितलं मी तेवढं.
को
काय ते विषय मग ठीक आहे, बघून घ्या मग तुम्ही. मी त्यांना टायगर ग्रुप आहे, टायगर ग्रुप पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय पूर्ण भारतभर.
काय काय ग्रुप को कोणत्या ग्रुपमधून? हां,
तुम्ही YouTube, फेसबुकला, इंस्टाग्रामला सर्च करा, तुम्हाला कळून जाईल.
टायगर ग्रुप, ओके, ठीक आहे.
हो हो हो.
सर, आता तुम्ही कुठे आहात?
मी तुळजापूरहून बोलतोय ताई, तर तुळजापूरहून पूर्ण भारतभर काम करतोय मी.
कुठे आहे तुम्ही? तुळजापूर.
हो. त्यांनी यूट्यूबवरून नंबर घेतले माझे.
हां.
हां, त्यांनी यूट्यूब भरपूर रोजचे भरपूर असतात फोन अशा लोकांचे.
त्या
माझे आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करत असतो. ठीक आहे, मी त्यांना बोलतो काय ते ठीक आहे, त्यांना समजून करून तुम्ही मार्ग काढून टाका तुम्ही पण.
ते काही संबंध नाही. माझ्यावर लोन आहे, त्या लोन क्लोज करायसाठी मी त्यांना कॉल करते. ते विनाकारण माझ्या नवऱ्याचं नाव पुढे घेत आहे, मध्ये घेत आहे. आलं का लक्षात?
असं आहे का?
तुम्ही व्यवस्थित कन्फर्म करा त्यांच्याकडूनच.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. वगैरे करून घ्यायचं ना मॅडम, तुम्हाला त्रास देतो मग तुम्ही असं कसं रेकॉर्डिंग करून घेतली नाही त्यांचं?
रेकॉर्डिंग केलं होतं सर, सांगते का इथं आले खूप कस्टमर होते.
हं.
तिला मोबाईल नेला बाहेर आणि सगळं रेकॉर्डिंग माझं डिलीट केलं मोबाईलमधलं. मी पत्रकारांकडे पण गेले होते, तिथं पण नाही.
ठीक आहे, त्यांच्या मिसेस त्यांच्या मिसेसला बोललो, ते ताई म्हणतात की दादा माझं फक्त लोन घेतलेला विषय आहे, त्यामध्ये माझा मिस्टरला नाही वडायचं. ते मी एकदा मी सांगितलं ते लोन क्लोज करायला सांगा, मग तरी पण त्यांनी ऐकेना, ते माझ्या मिस्टरना मध्ये नाही घ्यायचं म्हणून त्यांनी सांगते. तुम्ही काय ते मग ठीक आहे, ते वन टाइम वन टाइम ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पण तुझा तुझा नवरा शिव्या देतो ना.
वन टाइम सेटलमेंट करते म्हणल्यावर घेऊन टाकायचं ना तुम्ही, भरत भर भरत बसा ते पैसे तुम्हाला आणखी वापरा, ते पैसे यूज करायला तुम्हाला वापरायला चांगलं आहे.
ऐकून घे ना.
हां,
तसं नाही, दीड वर्षाचं असतं ना, हे खाजगी आहे, असं एकदम क्लोज करता येत नाही ना सर.
हो खाजगी आहे मान्य करतोय मी. ते पैसे वन टाइम सेटलमेंट करायला तयार तयार आहेत ना त्यांनी, एकदा फेडायला त्यांनी असं म्हणाले त्यांनी.
पण तसं नाही ना, सिस्टीमला तसं चालत नाही ना, दीड वर्षानंतर एकदम नाही ना.
चालत नाही पण तेच तेच म्हणतोय चालत नाही ना, त्यासाठी काय करायचं ऐकून घ्या. तेच पैसे त्यांच्याकडून तुम्ही घ्यायचं, तुम तेच पैसे तुम्ही त्यांचे तुम्ही फेडा ना, असं म्हणतोय तुम्हाला मी.
हां हां तसं सांगा. आता हा विषय बाजूला राहिला, ती म्हणते नवऱ्याला मध्ये नका घेऊ. त्या दिवशी तो किती घाणघाण शिव्या देत होता आई बहिणीवरून.
हे हे का हे माझ्याकडून जेवढं मदत करायचं मी तुम्हाला अगोदर बोललो होतो की पर्सनल का दुसरा काय विषय आहे का, नाही म्हणलो. नंतर दुसरी वेळेस सांगितलं हो हा असा विषय दुसरा आहे, ठीक आहे. अशी गोष्टी असतात ना, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकता, त्यावेळेस तुम्ही कंप्लेंट जाऊन तिथे करू शकता तुम्ही. मी त्यांना बोललो तुमचे मिस्टर फोन उचलणार नाही म्हणून हे असं झालं.
आता इथं सर तुम्हाला पत्रकार पण काय बोलले माहिती आहे का, की इथं तुमची कंप्लेंट कोणी घेणार नाही, तुम्ही डायरेक्ट तिथं पुण्यामध्ये एस पी ऑफिसला जावा आणि
सांगितलं त्यांना मी त्यांना मी सांगितलो, त्यांनी कंप्लेंट करायला चालले होते. मी म्हणलो दादा मला मदत करा नाही तर मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करते बा, त्यांचे दोन मुलं आहेत, मी मी समजून घ्यायले म्हणलो त्यांना, तिथेपर्यंत पण सांगितलं.
हं, हं.
नाही दादा ते खोटं बोलायले म्हणून तुमच्यावर ढकलाले त्यांनी असं. आता तुमचे विषय काय आहे ते तुम्ही पर्सनल विषय तुम्हाला माहीत आहे याच्यामध्ये.
खोटं काय बोलते, जे काय आहे ते आहे. एखाद्या लेडीज असं कसं स्वतःचं हे कसं सांगा बरं.
तेच तेच नाही ते खोटं नाही, ते तुमच्यावर खोटं म्हणून आरोप त्यांनी टाकाले. तुम्ही काय करत आहे, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, तुमच्यावर असा अत्याचार होत असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट करू शकता.
हं.
त्यांनी म्हणतात की मी भरायला तयार दादा, वन टाईम सेटलमेंट करायला मी तयार आहे, पण त्यांनी ऐकायला तयार नाही असं म्हणतात, उगं माझ्या नवऱ्यावर ब्लेम लावतात.
बरं ठीक आहे. हं. अवघड आहे, फार अवघड आहे, बापरे.
बस त्यासाठीच काय करायचं, कॉल रेकॉर्डिंग प्रूफ आहे मेन.
हं.
तुम्ही तुमचं मोबाईल दुसऱ्यांना कसं देऊ शकता, डिपेंड तुमच्यावर आहे.
आ, ते ती इथं येते होती ना इथं पार्लर वगैरे, मी क्लास पण घेतलेला.
नाही नाही इथं येते इथं येते पहिलं काय म्हणलो तुम्ही मगाशी, त्यांचा नवरा आला, हे तुम्ही काय तर खोटं बोलल्यासारखं करताय ते, असं नाही, चुकीचं आहे.
हं. नाही नाही, दोघंही आले होते, दोघंही आले होते. तो बाहेर थांबलेला, खूप कस्टमर होते. ती आली, मोबाईल घेतला माझा, बाहेर नेला मोबाईल, सगळं डिलीट केलं. इथं सगळ्यांना माहिती आहे.
अच्छा, तुमच्याकडे कस्टमर होतं म्हणून तुम्ही कस्टमर भरपूर होतं म्हणून तुम्ही बघितलं नाही का?
त्या दिवशी माझ्याकडे ज्या शिकायला, हां, माझा मोबाईल नेला, सगळं डिलीट. मला फक्त फोन मागितला तिनं, तिनं मोबाईल बाहेर नेऊन दिला. माझ्याकडे त्या दिवशी ज्या शिकायला बायका होत्या ना, त्यांनी सुद्धा पाहिलं हे सगळं.
ठीक आहे, तुम्ही काय करा आता, अच्छा ह्याच्या पुढे जर तुम्ही शांत राहा, त्याच्या पुढे तसं काय होत असेल तर तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करून टाका. ठीक आहे.
तो इथं नोकरीला होता ना, पत्रकार पण तेच म्हटले ना,
कुठे कुठेही नोक कुठेही नोकरीला असू द्या, तुमच्यावर जर अत्याचार होत असेल, तुमच्यावर जर असा अन्याय होत असेल तर तुम्ही करू शकता.
सपोर्ट करतात ना त्याला.
ठीक आहे.
हा ना, हे सगळं वेडवाकडं बोलायचं. आणि खूप मदत पण केली हो मी तिला, पाचशे हजार दोन हजार माझ्याकडे ट्रान्झॅक्शन पण आहेत. कधी मदत लागली ना, मी स्वतः पैसे पाठवले तिला.
बरं बरं बरं.
इतके विचित्र आहे ना. मला काय म्हणायचं आहे, मी पण लेडीज आहे, तिला पण दोन मुली आहेत. मी तिचा कसा म्हणजे बदलतेच ना, असं नाही चुकीच्या बाजूनी कधी नाही राहायचं बाबा.
ताई तुम्ही काय करा, एक मिनिट ऐकून घ्या, तुम्हाला मगाशी बोललो ना, तुम्ही निस्वार्थपणे मदत केली आहे बरोबर.
पण त्यांनी पण समजून घेतले पाहिजे.
हं.
समजून घेत नाही तर तुमच्यावर ब्लेम लावाल ते.
नाही, आणि चुकीचं चुकीचं हे करतायत हो, चुकीच्या बाजूने. मला काय म्हणायचं, तुझा नवरा चुकतो ना, तुमच्याकडनं काही चुका झाल्यात ना, तर तुम्ही चुकीला चूक समजा ना. असं कशाला त्रास देता एखाद्याला? मी आज मला त्रास होऊन मी तुमच्या मुलीचा विचार करते आणि तुम्ही इथं कस्टमर, एवढं कस्टमर होतं इथं येऊन असं बडबडबड करत होता. त्यांना म्हणलं शांत आत बसा. एवढं पण बोलले मी आतमध्ये बसा, आत नाही बसले, तो बाहेरच थांबला. ती आली होती आतमध्ये.
तुम्ही काय करा, आता बोललोय मी त्यांच्या मिस्टर ताईंना त्यांना. आता त्यांचे मिस्टर फोन करतील मला.
हं. हं.
हे कॉल रेकॉर्डिंग उद्या फेसबुकला यूट्यूबला पडते.
हं, हं.
तुम्ही जे कॉल रेकॉर्डिंग ऐकून मला फोन केलात बरोबर?
हो ना, हो.
हां, ते कॉल रेकॉर्डिंग YouTube फेसबुकला पडत असते. जे माझ्याकडे येतात मी केसेस, मी ते त्या गुरुंना विचारून ते टाकत असतो मी केसेस मध्ये.
हं. हं, हं.
आता त्यांचे मिस्टर काय बोलतात बघू त्यांचे पण. ठीक आहे, त्यांचा फोन आल्यावर तुम्हाला फोन करीन.
हं.
ठीक आहे.
हो चालेल.
हो, तुम्ही काय करा, तुम्हाला जे बोललोय मी तुम्हाला जे बोललोय ते त्याप्रमाणे तुम्ही कंप्लेंट पण करू शकता.
नंबर सेव्ह करून ठेवला मी तुमचा. हां. हां चालेल, मग तसंच करते मी. एवढा दिवस शांत होते माणुसकी खातिर नाही का.
तुमच्याकडे तुमच्याकडे प्रूफ असेल तर तुम्ही जाऊन कम कंप्लेंट करून टाका. ठीक आहे. ओके.
चालेल.